नमस्कार सगळ्यांना. आता बघा दिवस मावळायला लागलाय. आज आम्ही काल घेतली बघा ही रोपं लावून सगळी, बघा अशा प्रकारे लावलीत रोपं सगळी. बघा काल दिवसभर लावून घेतली, आज पाणी बंद केलंय. आज उद्या पाणी बंद रोपासनी, परत रोपांना चालू पाणी. ते रोपं लावायचं म्हणजे थंडीच्या दिवसात उगवत नाही ती, कांड्या लावलेल्या उगवत नाही त्या थंडीच्या दिवसात, म्हणून रोपं लावले ती. तर रोपं लावले ती पण लावल्यापासून काय कोण म्हणतच नाही आम्हाला की रोपं चांगलं येते ती म्हणून. जी ती माणूस म्हणतंय रोपं चांगली येत नाही ती. आता केलंय धाडस लावायचं, पण कोण जीवाला बरं वाटावं ह्यासाठी सुद्धा कोण म्हणत नाही की चांगली रोपं लावलेली चांगली असते ती. ही जी ती माणूस भ भेटलं कोण म्हणलं कुणी बघितली रोपं लावलेली का म्हणते ती रोपं नीट येत नाही ती, परत उन्हाळ्यात जळते ती, अशी तशी म्हणते ती. पण आता नर्सरीत किती तर रोपं असते ती सगळी रो आता शक्यतो माणसं रोपच लावायला लागले ती. त्या पाय आम्ही बी धाडस केलं लावायचं, पण कधी कधी वाटतंय आपण चुकी तर केली नाही असं वाटतंय जरा, कारण आपण कायम कांडीच लावतो. आमच्या इकडं पण सगळी कांडीच लावते ती. पहिल्यांदाच इकडं आम्ही सगळे सगळ्यांनी इकडं मा इकडं बघा ह्या इकडं पण सगळ्यांनी कांड्या लावले ते, तो का ती भिजलेला रान दिसते तिकडं कांड्या लावले त्या. आणि ही आमची लागण म्हणजे आमच्या लागणसोबतच त्यांनी पण कांड्या लागण केली आणि आम्ही रोपं लागण केली. पण काय एक मन मन दोन असते ती, ही खरं आहे बरं का. कारण एक मन म्हणतंय बरोबर केलंय आणि एक मन म्हणतंय काय बरोबर केलं नाही. कुणाचं ऐकावं हेच कळलं नाही. कसं धाकधूक तर आहेच रोपं येऊस तर, आपण पण चांगली जपायची. काय केवढं किती खर्च यायचा आहे तेवढा एकदाशी येऊ द्या, पण आपण रोपं चांगली जपायची असं ठरवलंय. कारण थंडीच्या दिवसात दुसरी तर रोपं येतच नाही ती. थंडीच्या दिवसात काय रोपं नीट येत नाही ती. मग रोपच म्हणते कांड्या, कारण डोळंच फुगत नाही थंडीनं. मग त्यानं पण अशी पण तशी पण तुटाळ होतीच की, पण ह्याच्यात म्हणते ती जास्त प्रकारे तुटाळ होती. आता कसं काय माझं डोकं चाललं नाही, असू द्या. कोणाला जरी माहिती असली रोपाची अजून, म्हणजे कसं आहे अनुभवानं अनुभवातनं तर माणूस पुढं जातो. मग कुणी रोपं लावली असतील त्यांना असेलच की अनुभव की बाबा हे केलं तर असं केलं तर अशी रोपं चांगली येते ती, किंवा त्याचं काय असेल हो कसं म्हणजे किडा हुमणी काय असं लागतं वाटतं त्याला, त्याच्या त्याचं जरी काय माहिती असली तरी आम्हाला सांगा. कारण आम्ही पहिल्यांदाच ऊस लावला आहे, म्हणजे रोपं लावली ती. ऊस भरपूर वेळा लावला आहे पण रोपं पहिल्यांदा लावली ती, आणि ती पण काय थोडी थोडी लावली नाही ती, लय रोपं लावली ती.
अनुभव घ्यायसाठी आधी थोडी लावायला पाहिजे होती असं माझं पण म्हणणं होतं, पण आमचं मालक काय ऐकना. आता मालक म्हणलं स लावली तर सगळे रोपच लावायची, नाही लावलं तर सगळं ऊस कांड्याच लावायच्या असं आहे. कांड्या लावायचं बी काय नव्हतं, पण हे थंडी पडणार होते एक पंधरा दिवस थंडी आता भरपूर आहे, त्यामुळं त्यानं डोळं फुगत नाहीत म्हणून हे म्हणलं सगळे रोपच लावायचे. तर अजून एक रान राहिलंय लावायचं, पण त्याच्यात पण मी म्हणलं होतं कांड्या पुरून घेऊया, तर ती म्हणतात नाही रोपच लावायची. तर कसं होतंय कोणास ठाव, आपलं नशीब शेवटी काय नशिबात असेल ती होईल, आहे का नाही. त्यांचं चालू आहे बघा, ती रोपं लावलेलं गोळा करते, तर ती गोळा करायला लागतं कारण सगळं रोपावर पडतंय वाऱ्यानं, मग ते रोपच मोडतं या. आणि ते असतंय ती एकच डोळा असतोय, परत ती रोप म्हणलं का मग एक डोळा गेला का गेलाच, परत दुसरा डोळा नसतोय बी त्याला. त्या पाय ती सगळी गोळा करायला लागते वाटतं. आम्हाला पण त्या लावणाऱ्या बायकांनी सांगितलं की अशी रानात काय मोकळी पडू देऊ नका, गोळा करून एका जागेला ठेवा म्हणून. मग ती गोळा करते. तर मी बी करत होते, पण माझं लागलं फायदा म्हणून थांबली. इथं थोडीशी ती बघा रोपं हे ठेवली ती, म्हणजे तिकडे एक सरी राहिली, त्याला लॅटरच पुरली नाही त्या. मग आता म्हणलं भिजवून तात पुरती लावून घेऊया. तर आज लाईट पण नव्हती त्यामुळं आज काही लावणं झालं नाही. आता उद्या लावायचे, ती कल्ली बी रोपं लावायची आणि हिथली बी लावायची. तर ही माझ्या महागाई ती मका आहे त्या बघा. ऊस लावायचं म्हणल्यावर एवढ्या मका येते त्या, त्यावेळेस आपलं ऊस लागण होती. ती पलीकडली मका किरळ्यात आली, आता किरळ्यात मका आली आणि आमची ऊस लागण आता झाली. कारण ऊस लावायचं म्हणलं तर नुसतं एक काम नाही, त्याला लॅटरा हातरा, त्याला सरी सोडा, नांगरा, रोपाना किंवा ऊसाना चालूच असतंय सगळं. आणि मका पेरायचं म्हणल्यावर चला लगेच पेरायला, पिशवी एक आणली का झालं पेरायला, ती लगेच उचलून बी येते. हे बघा इकडं बी अशी मका आहे लांबपर्यंत, मका म्हणजे ऊस, इकडं पण ऊसच आहे बघा आमचाच आहे. हे जेवढा कोंब दिसते तेवढा आमचा आहे, कोंब दिसत नाही ती साईडचा आहे. व्यवस्थित लावली ती का?
होय.
एखादं जरा असं राहणार पाणी नसलेलं तिथं जास्त, म्हणजे पाणी जेवढं असेल तेवढं रोप खाली रवलं जातं, आणि पाणी नसलं का नाही मग ती वरच्या वरच लागतंय, कारण कठीण रान असतं ना वर. सरी सुल्ली असली तरी पोकळ रान नसतंय, पावसानं झोडपलेली रान आहे त्यामुळं.
तशी कठीणच असते ती. त्यामुळं पाणी जेवढं स पाणी लावताना नेहमी पाणी भरपूर असायला पाहिजे रानात, मग ते पटकन लागून निघते ती रोप. आमचं कसं झालं, परवा दिवशी लाईट गेलती, म्हणजे बुधवारची लाईटच नसते आमच्या इकडं, आणि लगेच दुसऱ्या दिवशी तर लावायला आली. मग दुसऱ्या दिवशी केव्हा कोणच्या म्हण रानावर पाणी सोडायचं असं झाल्यामुळं थोडं जरा इकडं पाणी कमी पडल्यामुळं जरा लागली असतील वर वर म्हणजे एखाद्या ठिकाणी नाही.
किती मिनिटं झाला मला हातात?
तर आता किती येऊन तुम्हाला किती मिनटं झाली?
अ?
तुम्ही येऊन किती मिनटं झाली? लाईट म्हणताय किती मिनटं झाली जाऊन म्हणून म्हणलं व. मला माझ्या लक्षातच नाही लाईट चारला जाते, मी पाचला जाते म्हणून मी आपली गेली गाजराचं बी आणलं तिकडून, परत वापा केला, वाप्यात टाकली गाजराचं बी, म्हणलं लगेच चालू केल्यावर पाणी आवरायचं नाही आणि ह्याला पण पाणी द्यायचं नाही, म्हणलं डायरेक्ट तिथंच खोलायला लागेल म्हणून मी आपलं म्हणलं आधी गाजराचं बी जाऊन आणलं त्या वस्तीनं, मग परत वापा केला, त्यात टाकलं आणि गेली चालू कराय तर लाईटच गेली. आता ती गाजराचं बी मुंग्या गोळा करणं ते म्हणजे बरं झालं, एकतर लोकांच्यातनं मागून आणले रोप ती बी का नाही करतील है ना, सकाळ आल्यावर तेवढा भिजवा वापा. हां,
होय.
कारण आपल्यात आधीच बी नाही, लोकांच्यातनं मागून आणलंय तेवढं तर शरडांना लागते ती. गाजराचा हलवा अजून करायला लागेल तुम्हाला खायला का नाही, म्हणून म्हणलं ती लाईटच गेली माझ्या लक्षातच नाही. मी म्हणे पाचला जाते म्हणून माझं आपलं चाललंय जेमतेम काम आपलं हळूहळू, आणि तिथं लाईट तरी मी चार चार वाजून दोन मिनटं गे झाल्यावर गेलती चालू कराय बटन दाबाय, तर तिथं लाईटच नाही, दाबच नाही बटन. इदूरचं भारी वाटतंय मळ्यात, मोकळा आहे तर परत ही रानं पॅक होतेली, मग इकडं तिकडं दिसायचं पण नाही लांडगा आल्याला आणि आहे का नाही, कारण सगळीकडं ऊसच आहेत आता इथं, कुठं तर मकान ज्वारी नाही, सगळीकडं ऊसच आहेत.
हम्म.
इकडं तेवढी बाग आहे आणि इकडं एक बाग आहे, या बाग दोन्ही बागाच्या मध्ये सगळा ऊसच आहे.
उद्या आता ह्याला फवारा मारायचा आहे, ही खालनं ड्रेसिंग सोडायचं आळवणी.
मग ती फवारा मारायचा का
आवळ अळवणी अळवणी ड्रेचिंग
आळवणी ड्रिप मारतात का पाठीच्या पंपावर नव्हे, मग उद्या लय काम आहे अहो.
नाही ते पण. हम्म. हम्म.